समस्त महिलांच्या उत्कर्षासाठी, त्यांच्या सामाजिक सबलीकरणासाठी वेगवेगळे उपक्रम पूर्ण जगामध्ये राबविले जातात. रोटरी क्लब दापोलीच्या माध्यमातून हा आठ जानेवारीचा जो जागतिक महिला दिन आहे, आठ मार्चचा, हा दिवस आम्ही दोन मार्च शनिवारी, येत्या शनिवारी अकरा वाजता साजरा करणार आहोत. या कार्यक्रमाचं मूळ उद्दिष्ट असं आहे की दापोलीतील सामान्य महिला ज्यांचं अद्यापर्यंत कधीही कोणत्याही मोठ्या व्यासपीठावरती कौतुक झालेलं नाही, अशा अठरा महिला आम्ही दापोली तालुक्यातून निवडलेल्या आहेत आणि या अठरा महिलांचा एक सन्मान चिन्ह देऊन आम्ही सगळे सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर दापोली रोटरी क्लबच्या माध्यमातून समस्त दापोलीतील महिलांना एक उत्साह किंवा उत्स्फूर्ती मिळावी या उद्देशानं नाशिक येथील डॉक्टर नमिता कोहक, ज्या संपूर्ण जगामध्ये वेगवेगळी व्याख्यानं देतात आणि या व्याख्यानांच्या माध्यमातून कर्करोगासंबंधित जागृती आणि त्यानंतर आपण आयुष्यात कसं स्वतःचं करिअर घडवू शकतो याबद्दलचं एक उत्तम उदाहरण स्वतःच्या माध्यमातून त्या घालून देतात. त्यांची स्लोगनच आहे कॅन्सर टू क्राऊन, अशी त्यांची स्लोगन आहे. तर या मूळ उद्देशाला धरूनच हा दापोली रोटरी क्लबचा कार्यक्रम आम्ही जागतिक महिला दिनाचा दोन मार्च रोजी साजरा करत आहोत. या निमित्त मी नक्कीच दापोलीतील सगळ्या महिला, आणखीन ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा किंवा वेगवेगळ्या समाजामध्ये काम करणाऱ्या समाजसेवी संस्था, बचत गट, अंगणवाडी सेविका, आशा सेविका ज्या तळागाळात जाऊन आपल्या परिसराचं आरोग्य राखण्यात, सामाजिक आरोग्य राखण्यात बहुमोल भूमिका निभावतात, अशा सगळ्या महिलांना या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहण्याचं आवाहन करेन आणि दापोलीतील तमाम महिलांनी या कार्यक्रमाचा उत्तम आनंद घ्यावा आणि त्यात सहभागी व्हावं. हा कार्यक्रम दोन मार्च शनिवारी सकाळी अकरा वाजता विश्वेश्वरय्या हॉल इथे सकाळी अकरा वाजता बरोबर कार्यक्रम सुरू होईल आणि दापोलीतील नामवंत व्यक्तींचा, नामवंत महिलांचा तिथे दापोली रोटरी क्लबतर्फे सत्कार करण्यात येणार आहे आणि एक प्रकारची मेजवानीच असणार आहे.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.